याबद्दल प्रशासनाचे देखील मला कौतुक करावेसे वाटतात. ज्या अधिकाऱ्यांनी तत्परतेनं इथं काम केलं त्यांचाही सत्कार आणि त्यांना प्रमाणपत्र देखील आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे त्याही आमच्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करू इच्छितो, धन्यवाद देऊ इच्छितो, त्यांना सदिच्छा व्यक्त करू इच्छितो. आणि उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार आता ज्यांना तुम्ही प्रमाणपत्र दिलंय त्यांच्या काही बदल्या होणार नाहीत असं आम्ही गृहीत धरतो. म्हणजे ज्यांनी चांगलं काम केलंय, म्हणजे ज्यांना प्रमाणपत्र आज प्राप्त झालेलं आहे त्यांनी बिनघोरपणे आता कार्य करायला फार अडचण येणार नाही अशी देखील साधारणतः एखादा एक संकेत आपण त्यातून घेऊ शकतो. आणि म्हणून लातूरमध्ये हे सगळं घडतंय याबद्दल मला आनंद आहे. आणि सामान्य माणसाला महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना जलद गतीनं मिळवून देणं हे सरकारचं काम असतं, लोकप्रतिनिधींचं काम असतं, अधिकाऱ्यांचं काम असतं आणि ते कर्तव्य प्रामाणिकपणे बजावण्याच्या संदर्भाने पावलं सगळ्यांनी उचललेली आहेत हे प्रामुख्यानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे. म्हणून आपण सगळे या ठिकाणी आवर्जून आला त्याबद्दल मी खरं म्हणजे आपले आभार व्यक्त करतो. आणि ही जी मदतीची रक्कम आहे यातनं काही सगळं अलबेल होईल असा आमचा दावा नाही आहे, पण या रकमेतून तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आधार देण्याचं काम हे निश्चित होईल हे मला विनम्रपणे आपल्या पुढं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं.
की तात्काळ प्रत्येक ठिकाणी जाऊन हे पंचनामे करणे अपेक्षित आहेत आणि प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणी जे जे भाग होते त्या ठिकाणी आम्ही जाऊन तलाठी असतील, मनपाचे लोक असतील, आपले कार्यकर्ते असतील यांच्यासोबत जाऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी पंचनामे केलेले आहेत. यामध्ये खास करून आदमनगर असेल, इस्लामपूर असेल, सम्राट चौक असेल, जिन्नत सोसायटी असेल, तेली गल्ली असेल, माताजीनगर असेल, कोहलीनगर असेल, उस्मानपुरा, खोरी गल्ली, पटेल नगर, कॉईल नगर, वैभवनगर, अवंतीनगर, कुलस्वामी नगर आणि इत्यादी सर्व भागामध्ये आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी आम्ही पंचनामे केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी अक्षरशः या पात्र लाभार्थीच्या घरामध्ये पाणी गेलं होतं आणि ते पाणी गेल्यामुळं त्यांचं जीवनावश्यक वस्तू असतील, कपडे लत्ते असतील याचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचं आपण फोटोग्राफीसहित पंचनामे केलेले आहेत. आणि पंचनामे करून साहेबांच्या पाठपुराव्यानं आज या ठिकाणी आपणाला पूर्ण अनुदान या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्याकडं पाचशे सत्तेचाळीस लाभार्थी सर आज रोजी आपल्याकडं पात्र लाभार्थी आहेत आणि काही लोकांचे अंशतः काही लोकांचे काही डॉक्युमेंट्स अजून थोडेसे जमा व्हायचे राहिलेले आहेत, त्यांचंही आपण प्रोग्रेसिव्ह आपलं काम सुरू आहे. परंतु आज रोजी आपणाला पूर्णपणे बाभळगावचे एकशे अठरा म्हणजे म्हाडा कॉलनीमधले आहेत, त्या महाराणा प्रताप नगरमधले आहेत. त्यानंतर अलीकडे बाभळगावचा एरिया जो आहे त्याच्या एकवीस लाभार्थी आहेत. लातूर दोनचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आमच्या महसूल विभागांचे नाव आहे, त्यामध्ये पासष्ट लाभार्थी आहेत. कनेरीमध्ये एकशे पंधरा लाभार्थी आहेत, लातूर एकमधले एकशे शहात्तर लाभार्थी आहेत आणि खाडगावमधले बावन्न लाभार्थी, असे एकूण पाचशे सत्तेचाळीस लाभार्थ्यांचं अनुदान या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आणि प्रत्येक लाभार्थ्याला आपण दहा हजार रुपये या शासनाच्या अनुदानापोटी आपण आपण ठिकाणी डिस्बर्स करणार आहोत. आणि आज सरांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपामध्ये आज आपण अकरा लाभार्थ्यांना आपण धनादेश वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेलाच आहे. आणि उर्वरित लाभार्थ्यांना सर आपण सोमवारी त्यांच्या अकाउंटवर आपण बँकेद्वारे आपण पैसे आपण उर्वरित देणार आहोत. आपल्याकडे सी एम पी आहे आणि पेई रजिस्ट्रेशन सगळं यांच्या प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आणि सोमवारी यांच्या खा खात्यावर सगळे पैसे जातील. आणि आज फक्त प्राथमिक स्वरूपात आपण या ठिकाणी आज वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर सरांचा पाठपुरावा अत्यंत या ठिकाणी होता आणि यामुळं आज ही अनुदान वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होतोय, याच मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी आहे. धन्यवाद सर, thank you.
काय नाव आहे मावशी तुमचं, कुठून आला आहात आणि कशासाठी आला आहात?
माझं नाव सविता ढवळे आहे.
हं.
मी पटेल नगरहून आलेली आहे.
बर.
घरात पाणी भरपूर गेल्यामुळे आमची नुकसानी भरपूर झालेली आहे, म्हणून आम्ही आलेले आहोत इथं अनुदानासाठी.
हं. हं. बर, किती हजार मिळाले तुम्हाला?
दहा हजार.
कोणाच्या हस्ते मिळाले?
अमित भैयाच्या हस्ते.
बर, अजून काय वाटतं तुम्हाला, रक्कम अजून आणखी मिळाली पाहिजे?
हां, मिळाली पाहिजे थोडी अजून, एवढ्यात कसं होईल? आणि गहू ज्वारी सगळं आमचं, कपडे लत्ते भांडे कुंडे सगळे खराब होऊन गेलेले आहेत.
बर.
मग आम्हाला मिळाली आईच्या जास्त थोडी मिळाली पाहिजे अनुदान.
आपलं काय नाव आहे, काय मदत मिळाली आहे तुम्हाला शासनाकडनं, काय सांगाल?
तर माझं नाव आहे आकाश सिंग, मी राहणार आहे इस्लामपुरा. तर शासनाकडून मला मदत मिळाली दहा हजार रुपयाचा चेक, कारण सत्तावीस तारखेला जो पाऊस पडला होता त्याच्यामुळं घरातलं अनाज वाटोळं झालं, गहू तांदूळ जे काय होतं राशन पाणी वगैरे ब वाहून गेलं आणि त्यात कपडे वगैरे कूलर बिलर बेड वगैरे सगळं वाहून गेलं. सापा इंचूची भीती होती.
बरोबर. काय वाटतं मग आता तुम्हाला मदत मिळाली शासनाची?
शासनाकडून आम्हाला मदत भेटली तर खूपच चांगलं वाटतं आहे.
पण ही मदत कमी आहे.
हां
मदत अजून मिळायला पाहिजे, कमी आहे मदत.
हां, तर सध्याला मदत थोडी कमी आहे आणि जास्त मिळाली पाहिजे.